नमस्कार मित्रांनो, माझ्या 40 वर्षाच्या अनुभवातून तुम्हाला एक गोष्ट या व्हिडिओद्वारा मी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे की बरेच वेळे माझ्याकडे पेशंट येतात की जेव्हा Erectile dysfunction किंवा इतर काही कारणासाठी येतात तर मी त्यांना विचारतो की डायबिटीज आहे का? ते म्हणतात नाही, मला कोणताही आजार नाही. पण तुम्हाला माहीत आहे का की Erectile dysfunction हे एक लक्षण असू शकतं डायबिटीज होण्याच्या पाठीमागे. आणि तेव्हाच जेव्हा मी त्यांची एक्झामिनेशन करतो तर त्यांना ब्लड शुगर आढळून येते, पण त्यांना बॉडीमध्ये ब्लड शुगर त्यांनी केव्हाच चेक केलं नसते आणि त्यांना माहिती नसते की आपल्याला डायबिटीज आहे म्हणून. पण तुम्हाला सांगतो की erectile dysfunction is the one of the sign of the diabetes. जर तुम्हाला Erectile dysfunction आलं असेल तर नक्कीच तुम्ही प्रॉपरली ब्लड शुगर चेक करणं गरजेचं असतं. आणि याच विषयावर आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. जर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, मला हातभार लावा. तर मित्रांनो, की बऱ्याच वेळा माझ्याकडे जे पेशंट येतात तर इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी येतात, पण मी जेव्हा एक्झामिनेशन करतो तर त्यांना डायबिटीज निघून जाते. किंवा कोणाकोणाला तर मी असं बघितलं की 400 450 पण त्यांची ब्लड शुगर असते, कारण त्यांना माहीतच नसतं की आपल्या बॉडीमध्ये ब्लड शुगर आहे. पण तुम्ही हे लक्षात ठेवा की जेव्हा केव्हा तुम्हाला Erectile dysfunction आलं किंवा नपुसंकता आली तर त्याचं पहिलं लक्षण डायबिटीज असू शकतं, ते पण असू शकतं. म्हणून तुम्ही नपुसंकतेला तुम्ही लाईटली घेऊ नका, हे एक डायबिटीजचं लक्षण असू शकतं. दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो की बऱ्याच वेळा माझ्याकडे पेशंट असतात की डॉक्टर साहेब मला Erectile dysfunction होतं. आता Erectile dysfunction होतं म्हणजे कुठं ना कुठं त्यांच्या जे आपल्या पेनाईल रक्तवाहिन्या असतात त्याच्यामध्ये काही काही क्लॉट आलेले असतात किंवा त्यांचे ब्लॉकेज आलेले असतात, त्याला आम्ही प्लाक म्हणतो, ते प्लाक निर्माण झालेले असतात आणि त्याच्यामुळं त्यांना इम्पोर्टन्सी येते. आणि त्याच्या within a span of 1 or 2 years त्यांना त्यांच्या हार्टमध्ये प्लाक येतात आणि कुठे ना कुठे ते अँजिओप्लास्टी आणि अँजिओ बायपास सर्जरी करून बसतात. तर मित्रांनो, हार्ट डिसीज जर तुम्हाला होत असेल तर त्याचं पहिलं जे साईन असेल ते पण Erectile dysfunction होऊ शकतं, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. कारण की माझ्याकडं दोन प्रकारचे पेशंट येतात. एक तर पहिले अँजिओप्लास्टी करून नंतर माझ्याकडे येतात, त्यांना Erectile dysfunction होतो. कारण की एक वेळ आपल्या कोणत्याही रक्तवाहिन्यामध्ये प्लाक होण्याची जी प्रक्रिया असते ते निर्माण झाली तर असं गरजेचं नाही आहे की फक्त हृदयाला रक्तवाहिन्या ज्या जातात तिथंच प्लाक होतात आणि इतर शरीरामध्ये कुठेही प्लाक निर्माण होत नाही. तर हे जे प्लाक होतात ते सायमल्टेनियसली आपल्या बॉडीमध्ये टेंडन्सी असते आणि हे प्लाक आपल्या पेनाईल आर्टरीजमध्ये, आपल्या ब्रेनच्या आर्टरीमध्ये किंवा आपल्या कोणत्याही शरीरातील कोणत्याही ऑर्गनच्या आर्टरीमध्ये हे प्लाक निर्माण होतात आणि त्याचं फंक्शनिंग त्याचं हॅम्पर करतात किंवा कमी करताना दिसून येतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला Erectile dysfunction असेल तर तुम्हाला प्रॉपर सगळं तुम्हाला तपासण्या करणं अत्यंत गरजेचं असतं. जर Erectile dysfunction हे एक वीक हार्टचं लक्षण असू शकतं किंवा डायबिटीसचं लक्षण असू शकतं, तसंच हे मानसिक आजाराचं पण एक लक्षण असू शकतं. जर Erectile dysfunction असेल तर तुम्हाला प्रॉपर तुमच्या शरीराची स्क्रीनिंग करणं अत्यंत गरजेचं असतं.
जे की माझ्या क्लिनिकमध्ये आलेल्या प्रत्येक पेशंटचं मी करतो. Vitamin D, B12, vitamin D3, penile colour Doppler, तुमचं 2D echo, हे सगळ्या जे तपासण्या असतात किंवा सेरम टेस्टोस्टेरॉन किंवा सेरम कॅल्शियम, हे सगळ्या तपासण्या आम्ही आमच्या क्लिनिकमधून करून घेतो. आणि हे सगळं निदान जर प्रॉपरली जर केलं तर तुमचं जे काही Erectile dysfunction असेल त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट होऊ शकतं आणि तुम्हाला कायमची पण मुक्तता मिळू शकते. कारण की तुम्हाला माहीत आहे की कोणत्याही गोष्टीचं प्रॉपर निदान झाल्याशिवाय तुमच्या आजारावर प्रॉपर ट्रीटमेंट होणं इम्पॉसिबल आहे. तर मित्रांनो, स्वतःच्या मनाने मेडिकलवर जाऊन औषधी घेऊ नका किंवा ऑनलाईन अश्वगंधा, शिलाजीत जे की आजकाल खूप जास्त मार्केटिंग करतायत त्याला बळी पडू नका. जर तुम्हाला Erectile dysfunction असेल तर तुम्हाला काही तपासण्या करूनच उपचार करणं अत्यंत गरजेचं असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.